नमस्कार, माझे नाव कोमल. मी चाकाचा शोध हे पुस्तक वाचलं. या पुस्तकामध्ये खूप छान छान चित्र आहे आणि आमच्या सर्व विद्यार्थ्यांना, लहान लहान मुलांना खूप हे पुस्तक वाचताना खूप आनंद वाटला आणि यामध्ये खूप मुंगीनी खूप छान हे पुस्तक आहे. याचे अनुवादक आहेत राहुल कोसबी. हे यांनी खूप छान पुस्तक लिहिले आहे. आम्हाला हे सर्व मुलांना हे पुस्तक आवडलं. यामध्ये मुंग्यांनी वेगवेगळ्या वेगवेगळ्या चाकाचा शोध लावला आणि त्यांनी वेगवेगळ्या गाड्या बनवल्या चाकापासून आणि त्यांनी इतकं छान यामध्ये चित्र आहेत की पाहून त्यांनी असं कसं केलं असेल, पण ते असं नाही की चाकाचा शोध मुंग्याने न लावता माणसांनी लावलेला आहे. यामध्ये आम्हा सर्व विद्यार्थ्यांना, लहान लहान मुलांना, हे सर्व विद्यार्थ्यांना आनंद व्हावा, छान वाटावं यासाठी हे पुस्तक लिहिलेलं आहे. आणि तुम्ही हे पुस्तक जर वाचलं तर खूप भन्नाट आहे आणि यामध्ये छोटं हे पुस्तक खूप छोटं आहे, पण यामध्ये खूप छान लिहिलेलं आहे. आणि मुंग्या कसं गाड्या बनवतात, यामध्ये हे गाड्याचे चित्र आहे. सायकल हे मुंग्या कसे उचलत आहेत. हे मुंग्याने असं असं शोध लावलं की त्यांनी एका चाकीवर असं नेऊ, पण त्यांना असंही थोडंही वजं वजं लागलं. मग त्यांनी सर्व मुंग्यांनी नेलं तरी त्यांना वजं लागू लागलं. मग मग त्यांनी चाक बनवली आणि मग चाकावर ते नेऊ लागल्या. असं हे पुस्तक आहे. तुम्ही वाचा, तुम्हालाही आवडेल. धन्यवाद.